जून महिन्यात होत असलेल्या संततधार पावसानं धरण क्षेत्राबरोबर शेतजमिनीतही पाण्याचा निचरा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. यामुळे यापुढे पडणाऱ्या पावसाचं पाणी थेट नदीमध्ये प्रवाहित होत राहणार आहे. जुलै, ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यातील हवामान खात्याकडून पावसाच्या अंदाजाची माहिती घेऊन 15 ऑगस्टपर्यंत अलमट्टी धरणातील पाणीसाठा 515 मीटरपर्यंत स्थिर ठेवण्याबाबत कर्नाटक सरकारकडे पाठपुरावा करण्याची मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक राजू शेट्टी यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे केली. जागतिक बँकेनं सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी मंजूर झालेल्या निधीतून पायाभूत कामं प्राधान्यानं करण्यात यावीत. त्याचबरोबर यंदाच्या वर्षी येणाऱ्या महापुराच्या नियंत्रण व उपाययोजनेबाबत जिल्हाधिकारी यांच्यासोबत झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी राजू शेट्टी यांनी अलमट्टी धरणातील पाणीसाठा वाढत गेल्यास हिप्परगी धरणातील बॅकवॉटर नृसिंहवाडीपर्यंत येत असल्यानं ऐन पावसाळ्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे सह्याद्री घाटमाथ्यावरून वेगाने येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहास अडथळे निर्माण होऊन सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील महापुराचा प्रश्न गंभीर होणार आहे. यामुळे प्रशासनाकडून कर्नाटक सरकारशी संवाद साधून 15 ऑगस्टपर्यंत अलमट्टी धरणाची पाणी पातळी 515 मीटरपर्यंत स्थिर ठेवण्याबाबत मागणी केली. मुळात जागतिक बँकेकडून महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी निधी मिळतो. या निधीतून शहरातील गटर्सची कामं केल्यास उर्वरित कामास निधीची कमतरता पडण्याची शक्यता आहे. जर नदीतून पाणी प्रवाहित होत नसेल तर शहरातील पावसाचं पाणी नदीतून प्रवाहित होण्यास अडथळे निर्माण होणार आहे. सध्या पुराची पाणी पातळी व शहरातील गटर्सची पाणी पातळी याचा विचार केल्यास नदीचं पाणी शहरात मोठ्या प्रमाणात येतं. त्यामुळे शहरातील गटर्सचं काम होऊनही पुराचा प्रश्न जैसे थे राहणार आहे. याकरिता राज्य सरकारनं जागतिक बँकेच्या सहकार्यानं होत असलेले पूर नियंत्रणासाठीचं संपूर्ण सर्वेक्षण पूर्ण झाल्यानंतर प्रत्यक्ष कामास सुरुवात करावी. या निधीमधून प्राधान्यानं सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील तसेच कर्नाटक सीमाभागातील कृष्णा, पंचगंगा व वारणा नद्यांच्या पूर नियंत्रणासाठीच्या उपाययोजनांवर पहिल्यांदा निधी खर्च करण्याची मागणी करण्यात आली. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शिंगे.